नागपूर शहरातील कळमना परिसरात वाहन चोरी आणि घरफोडीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र कळमना पोलिसांनी जलद गतीने तपास करत विधी संघर्षित बालकांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. 4,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी गुन्ह्याची उकल केली आहे. या संपूर्ण घटनेचा सविस्तर आढावा घेऊया. नागपूर शहरातील कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घरफोडी आणि वाहन चोरीचे तब्बल 5 गुन्हे घडलेत. स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले आणि चौकशी दरम्यान विधी संघर्षित बालक गुन्ह्यात सामील असल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. कळमना डीबी पोलिसांनी तात्काळ इतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तपास केला. अखेर पोलिसांनी 4 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले. यावेळी सोन्याचे दागिने, मोबाईल आणि दुचाकी असा 4,77,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. 3 घरफोडी आणि 2 वाहन चोरीच्या घटना उघडकीस आल्या आहेत. ही संपूर्ण कारवाई झोन पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या आदेशाने करण्यात आली आहे. एसीपी विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या नेतृत्वात ही कारवाई यशस्वी झाली आहे. डीबी पोलीस रविकुमार साहू, मंगेश लोही, संतोष पांडे, प्रदीप पवार आणि संदीप ढाले यांनी या तपासात महत्वाची भूमिका बजावली आहे. कळमना पोलिसांनी गुन्हेगारीला आळा घालण्याकरिता सतर्कता दाखवत ही कारवाई केली असून आरोपींवर पुढील कारवाईसाठी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे.
पोलीस ठाणे कळमनामध्ये मागील 2 महिन्यामध्ये, फेब्रुवारी आणि मार्च अशा 2 महिन्यामध्ये एकूण एक 3 घरफोडी दाखल आहेत आपल्याकडे, तसेच व्हेकलचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये आपण जवळपास 30 ते 35 फुटेजची पाहणी केली, परिसरामधील शासकीय व खाजगी असे फुटेजची पाहणी केली. त्यामध्ये काही विधी संघर्ष बालक वावरताना आपल्याला दिसून आले आणि त्या विधी संघर्ष बालक जे आहेत ते आपण रेकॉर्डवर चेक केले त्यांना, तसेच आपले जे गुप्त बातमीदार असतील त्यांना आपण त्या फुटेजबद्दल दाखवलं आणि साईडचे जे पोलीस स्टेशन जर आहेत आपल्या जवळचे आसपासचे, यशोधरा नगर, लकडगंज वगैरे वगैरे, तर अशा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण रेकॉर्डवरले आरोपी चेक केले. त्यामधून काही गुप्त बातमीदारांनी आम्हाला सांगितलं की सर, यामधील हे जे विधी संघर्ष बालक आहेत त्यांना आम्ही ओळखतो आणि आमचाही संशय त्यांच्यावर हे झाला आणि आम्ही त्या 4 विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतलं आणि त्या 4 विधी संघर्ष बालकाकडून आम्ही एकूण पोलीस ठाणे कळमना दाखल 3 घरफोडीचे गुन्हे उघड केले, तसेच 2 मोटर व्हेकल बाईक चोरीचे गुन्हे उघड केलेले आहेत. त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि आयफोन सारखे 2 मोबाईल, आयफोन मोबाईल आणि व्हिवो कंपनीचा मोबाईल असे 2 मोबाईल जप्त केले आपण. तसेच सोन्या चांदीचे दागिने जप्त केलेले आहेत आणि असे 4 विधी संघर्ष बालकाकडून आपण एकूण 4,77,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सदर कारवाई आम्ही माननीय झोन 5 सर निकेतन कदम सर यांच्या मार्गदर्शनामध्ये, तसेच कामठी विभाग ACP sir Shri Vishal Kshirsagar sir आणि आमचे पोलीस ठाणे कळमनाचे सिनियर PI sir Shri Kale sir यांच्या मार्गदर्शनामध्ये आमचे तपास पथकाचे टीम, आमचे पोलीस हवालदार रविकुमार शाहू, पोलीस हवालदार प्रदीप पवार, पोलीस शिपाई मंगेश लोही, पोलीस शिपाई संतोष पांडे, पोलीस शिपाई संदीप ढाले हे म्हणजे या टीमने काम केलेलं आहे.
कळमना पोलिसांनी जलद गतीने केलेल्या तपासामुळे नागपूरकरांना दिलासा मिळाला आहे. विधी संघर्षित बालक गुन्ह्यात का गुंतलेत, त्यांच्या मागे कोणते कारण आहे, याची चौकशी पुढे सुरूच राहणार आहे.